आता अजून एक प्रश्न, शेवटचा प्रश्न. काय होतंय ना देवेंद्रजी, तुमची जी बार्किंग ब्रिगेड आहे ना ती अभ्यास करत नाही आणि त्यामुळे ना ते स्वतःच फसतात. त्यावर एक फार चांगलं सुभाषित आहे, अभ्यासे सहित प्रकट व्हावे, नाही तरी झाकोनी असावे, प्रकट होऊनही नासावे बरे नव्हे. नितेश राणेंनी आमच्या नाशिकमधल्या एका पदाधिकाऱ्याचा फोटो आज झळकवला सभागृहामध्ये. तो फोटो झळकवताना त्यांनी सांगितलं की बघा बघा, दाऊदच्या नातेवाईकाच्या लग्नात हा फोटो आहे. बरोबर आहे. आता ही सगळी माणसं, तो जो काय काय तो सलीम कुत्ता काय त्याचं, तो फोटो काढायला तिथपर्यंत गेला, कसा काय गेला काय गेला. मी जरा त्याच्या आधीची एक पार्श्वभूमी सांगितली पाहिजे. सुधाकर बडगुजर हे आंदोलनात होते, विजया रहाटकर यांची एक सभा उधळायची होती आणि त्या आंदोलनानंतर ते जेलमध्येही गेलेले होते. पण तुम्ही जो फोटो तुमच्या नितेश राणेंनी दाखवला ना, त्या फोटोची जरा माहिती दिली पाहिजे.
नाशिकहून असणार आहे. त्या क्षणाची महत्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. दाऊदच्या नात्यातील लग्नामध्ये पोलीस आणि नेत्यांची मांदियाळी दिसून
ॲक्च्युली हा जो काही व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ किंवा ते जे फोटो दाखवले ते 2 वर्षांपूर्वीचे दाखवले. त्या 2 वर्षातला फक्त एक फोटो जो आहे तो नितेश राणेंनी दाखवला. अख्खा पिक्चर मी दाखवायला तयार आहे.
त्या क्षणाची महत्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. दाऊदच्या नात्यातील लग्नामध्ये पोलीस आणि नेत्यांची मांदियाळी दिसून आली आहे. लग्नाला गेलेल्या पोलीस वऱ्हाड्यांची आता चौकशी होणार आहे. नाशिकच्या स्थानिक नेत्यांनी देखील तिथल्या पंक्तीला जी दावत होती त्याला हजेरी लावली आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी या लग्नाला हजेरी लावली आहे.
हा,
तर 8 पोलीस अधिकारी आयबीच्या रडारवर असल्याचं कळत आहे. वऱ्हाडी पोलिसांची चौकशी आता होणार आहे, पण राजकारणी मात्र यामध्ये मोकाट आहे. छायाचित्रांमध्ये आपण बघतोय ते 3 चेहरे BJPचे नेते आहेत. एक आहेत पालकमंत्री आणि राज्याचे मंत्री गिरीश महाजन, दुसरे आहेत नाशिकमधले भाजपचे नेते विक्रांत चांदवडकर आणि तिसरे आहेत भाजपचे आमदार आणि
मी जरा पुन्हा एकदा ही नावं ऐकवणार आहे, ती नावं आधी सांगते. नितेश राणेंनी जे फोटो झळकवले ना, आमचा पदाधिकारी जर दोषी असेल तर निश्चित त्याच्यावरही कारवाई व्हावी, पण यामध्ये जे 3 महत्त्वाची नावं आहेत त्यात आहेत नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, दुसरे आहेत विक्रांत चांदवडकर, तिसरे आहेत बाळासाहेब सानप, जे एकाच फ्रेममध्ये दिसतात. याच पार्टीत पुढे देवयानी फरांदे सुद्धा दिसतात. मी अख्खा व्हिडिओ माध्यमांनाही देईल.
मोकाट आहे.
पुन्हा एकदा बघा,
छायाचित्रांमध्ये आपण बघतोय ते तीन चेहरे BJPचे नेते आहेत. एक आहेत पालकमंत्री आणि राज्याचे मंत्री गिरीश महाजन, दुसरे आहेत नाशिकमधले भाजपचे नेते विक्रांत चांदवडकर आणि तिसरे आहेत भाजपचे आमदार आणि भाजपचे शहराध्यक्ष बाळासाहेब सानप.
अजून पुढे कोण आहे ते दाखवायचं असेल तर हे बघा चेहरे.
एक नजर टाकूया त्यामध्ये नेते आणि पोलीस मंडळी कोण कोण होते बघा. यामध्ये जी नाव आहेत ती अंडरवर्ल्ड डॉन दाऊदची दूरची नातलग असलेल्या मुलीचं लग्न होतं आणि लग्नाला पोलीस नेत्यांची हजेरी होती. लग्नाला 6 ते 7 पोलीस, त्याचबरोबर इतरही काही अधिकारी हजर असल्याची माहिती या ठिकाणी मिळते आहे आणि दाऊद कनेक्शनमुळे आता त्यांची ही चौकशी होणार आहे. निमंत्रण मिळाल्यामुळे मंत्री गिरीश महाजन लग्नाला उपस्थित होते, पण महाजनांची चौकशी मात्र केली जाणार नाहीये.
हे फार विशेष आहे. 2 वर्षापूर्वी या रिपोर्टमधून महाजनांचे नाव वगळले गेले, हे ऑन इयर बातमीत दिसते. ही बातमी ABP माझावर आहे, ही बातमी लोकमतला आहे, ही बातमी झीला आहे, ही बातमी सगळ्या चॅनलला आहे. स्पष्टपणे त्याच्यात बातमी देणारा सांगत आहे की गिरीश महाजनांचे नाव याच्यातनं वगळले जाईल, याचा अर्थ काय?
महाजन लग्नाला उपस्थित होते, पण महाजनांची चौकशी मात्र केली जाणार नाहीये. दाऊद कनेक्शनमुळे आयबीचे स्थानिक पोलीस जे आहेत त्या पोलिसांना लग्न प्रकरणाच्या चौकशीचे आता चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
मला वाटतं नितेश राणे हा व्हिडिओ बघत असतील.
तर गिरीश महाजनांशी बातचीत आणि इतर संबंधितांशी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालाय.
आता माझा प्रश्न असा आहे की ठीक आहे, आमचा एखादा पदाधिकारी त्या बिचाऱ्याकडे इतकी हायटेक यंत्रणा नसेल, त्याला माहिती नसेल, तो कुणाच्या तरी सोबत लग्नाला गेला असेल, काय जे असेल ते असेल, पण गिरीश महाजनांकडे तर हायटेक यंत्रणा असेल ना? गिरीश महाजनांकडे IB वगैरे सगळे लोक असतील ना? गिरीश महाजनांना का कुणी सांगितलं नाही की त्या लग्नाला जायचे की नाही जायचे? बाळासाहेब सानप असतील, विक्रांत चांदवडकर असतील, देवयानी फरांदे असतील, गिरीश महाजन असतील, ही सगळी लोक तिथं गेली होती. यावर नितेश राणे काही बोलणार आहेत का? त्यामुळे तुम्ही नुसता फोटो दाखवता, मी अख्खा पिक्चर दाखवते म्हटलं ना, अख्खा व्हिडिओ दाखवते. मला वाटतं देवेंद्र भाऊ या सगळ्या गोष्टींची माहिती जरा आपण घ्याल, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करा. आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय, याच्यात कुणीही दोषी असेल तर त्याला सोडलं जाऊ नये, मात्र काहीतरी थातूर मातूर उत्तरं देऊन झटकण्याचा प्रयत्न करू नका. संजीव ठाकूरवर तुम्ही अजूनही कुठलीही कारवाई केलेली नाही. संजीव ठाकूरवरची कारवाई ही कम्प्लिटली मॅटमुळे झालेली कारवाई आहे. तुम्हाला जर ती कारवाई करायची असेल तर अजूनही तुम्ही संजीव ठाकूरला का वाचवताय? त्याला अजून पोलिसांनी ताब्यात का घेतलं नाही? डिसमिस ऑर्डर का निघाली नाही? या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, कारागृह निरीक्षक आणि कारागृह महानिरीक्षक यांना चौकशीच्या फेऱ्यात अजूनही का घेतलं गेलेलं नाही? तिसरं, डॉक्टर मरसाळेंचा जामीन होतो, याचा अर्थ इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर ने जाणीवपूर्वक कच्चे दुवे ठेवलेले आहेत का? हे कच्चे दुवे कुणाला वाचवण्यासाठी ठेवलेत? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मला वाटतं सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी देतील. Thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.